नागपूर-जबलपूर राष्ट्रीयमहामार्ग क्रमांक 44च्या प्रस्तावित 18 मीटर रुंदीकरणासाठी अतिक्रमण हटवण्याचे आदेश जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांनी दिले. मोटर स्टँड चौक ते पोलीस लाईन चौक तसेच जयस्तंभ चौक ते वारिसपुरा पूल या दरम्यान त्यांनी पायदळ पाहणी करून अतिक्रमणधारकांशी संवाद साधत स्वेच्छेने जागा मोकळी करण्याचे आवाहन केले, अन्यथा कायदेशीर कारवाईचा इशारा दिला. शहरातील वाहतूक कोंडी, मेट्रो प्रकल्प लक्षात घेता हा प्रकल्प महत्त्वाचा असल्याचे त्यांनी सांगितले. सार्वजनिक बांधकाम विभाग, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, कामठी तहसील प्रशासन, भूमी अभिलेख विभाग, कामठी नगर परिषद यांच्या संयुक्त प्रयत्नातून 6 महिन्यांपूर्वी सीमांकन पूर्ण झाले होते. पाहणी दरम्यान मुख्याधिकारी विनोद जाधव, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, नगर परिषदेचे कर्मचारी, अधिकारी तसेच मेट्रो प्रकल्प विभाग, तहसील प्रशासन व भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी उपस्थित होते. महामार्ग रुंदीकरणामुळे शहराच्या विकासाला गती मिळणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले.